सानगडीचा किल्ला. सानगडीला मध्ययुगीन काळात सहानगड असे नाव होते. सहानगड हे हे एक परगणा होता. सतराव्या शतकात नागपूरचे राजे बख्त बुलंदशाह उईके राजांनी वैनगंगा खोऱ्यातील भाग आपल्या ताब्यात घेऊन सहानगड परगण्यात एका किल्ल्याची निर्मिती केली. तोच आजचा सानगडीचा किल्ला. सानगडी किल्ल्यात सात मीटर उंचीचं एक सुस्थितीत बुरुज आहे आणि त्याखाली तीन मीटर लांबीची एक तोप आहे. तिला आज तोपेश्वरी देवी म्हणून स्थानिक लोक जे आहेत ते पूजा करतात. त्याचप्रमाणे ग्रामपंचायततर्फे एक बोर्ड लागलेला आहे की हा जो किल्ला आहे तो किल्ला भोसलेकालीन किल्ला म्हणून एक बोर्ड लागलेला आहे. परंतु हा जो किल्ला आहे तो भोसलेकालीन किल्ला नसून तर एक गोंडकालीन किल्ला आहे. म्हणजे जे नागपूरचे राजे आहेत बख्तबुलंद शाह, त्या राजाच्या काळातील या किल्ल्याची निर्मिती केलेली आहे. आणि नंतर भोसल्यांनी जो सहा सानगडीचा जो किल्ला आहे तो आपल्या ताब्यात घेतलेला आहे. अशा किल्ल्याला आम्ही सतरा मार्च दोन हजार पंचवीसला रमेश कोरचा गुरुजी आणि मी Nandkishor Naitam आणि आमच्यासोबत पवन कोरचा असे तिघे मिळून त्या किल्ल्याला, सानगडी किल्ल्याला भेट दिली. त्याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघूया. सानगडीचा किल्ला हा बघण्यासाठी आलो. आपण बघू शकतो या ठिकाणी मागे हा जो या किल्ल्याचा मुख्य गेट या ठिकाणी आहे. सानगडीचा जो किल्ला आहे तो नागपूरचे जे राजे आहेत बख्तबुलंद शहा त्यांच्या काळातील हा किल्ला आहे. आणि त्या बख्तबुलंद शहाचे जे वंशातील जे नंतरचे जे राजे होऊन गेले त्यांनी सुद्धा या ठिकाणी राज्य केलेलं आहे. तो किल्ला बघण्यासाठी मी Nandkishor Naitam आणि माझ्यासोबत आमचे मोठे दादा रमेश कोरचा सर आणि जो व्हिडिओ घेत आहे तो पवन कोरचा असे आम्ही तिघेजण या ठिकाणी आलेलो आहोत. बघूया आतमध्ये, किल्ल्याच्या आतमध्ये. किल्ल्याची खूप दुरावस्था झालेली आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. असा हा किल्ला आहे, गोंडकालीन किल्ला. तो किल्ला बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
किल्ल्याच्या आतमध्ये सात मीटर उंचीचं सुस्थितीमध्ये एक बुरुज आहे आणि त्या बुरुजाच्या खाली एक तोफ आहे. जवळपास तीन मीटर <clears throat> लांबीचं ही ही तोफ आहे. ही तोफ सुरुवातीला त्या बुरुजाच्या वर होती, परंतु आज ती त्या बुरुजाच्या एकदम खाली आहे. त्याचप्रमाणे तटबंदीमध्ये जवळपास सहा बुरुज होते आणि आज जर त्यांची अवस्था जर बघितलं, त्यांची पडझड झालेली आहे, ते बुरुज पडलेले आहेत, विटा खचलेले आहेत. फक्त त्या किल्ल्याचा जो मुख्य द्वार आहे किंवा मुख्य दरवाजा आहे तो चांगल्या अवस्थेमध्ये आहे. आणि या किल्ल्याच्याच एकदम समोर एक रंगमहल म्हणून एक वास्तू होती. रंगमहल म्हणून वापर करायचा. आज जर त्या रंगमहलचं किंवा त्या वास्तूचं जर आपण अवस्था जर बघितलं ती खूप बिकट आहे. कारण की सर्व म्हणजे जवळपास एकच भिंत बाकी आहे. <clears throat> वरचा जो भाग आहे किंवा बाकीची जी भिंत आहे ते पूर्ण खचलेले आहे. जे विटा आहे ते पूर्ण पडलेलं आपण बघू शकतो या व्हिडिओमध्ये. खूप वाईट अशी अवस्था या रंगमहलची झालेली आहे. सानगडीचा जो किल्ला आहे तो भंडारा या जिल्हा स्थळापासून जवळपास त्रेपन्न किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. तर साकोली तालुक्याच्या जो तालुक्याचं ठिकाण आहे तिथून साकोलीपासून जवळपास सतरा किलोमीटर अंतरावर हा जो सानगडी आहे गाव, या सानगडी गावाच्याच तल जो तलाव आहे, गाव तलाव, त्या तलावाच्याच बाजूला उंच ठिकाणी हा किल्ला आहे. किल्ल्याची जी तटबंदी आहे ती सुरुवातीची म्हणजे जवळपास पाच फूट उंचीची जी तटबंदी आहे ती दगडाची होती आणि दगडाच्या वर विटाची अशी तटबंदी होती. किल्ल्याच्या आतमध्ये शंभू महादेवाचं देवालय आहे. त्याचप्रमाणे किल्ल्याच्या आतमध्ये काही विहिरी होत्या जवळपास चार ते पाच. त्यापैकी एकच विहीर सुस्थितीमध्ये आहे, परंतु त्या विहिरीचा उपयोग होत नसल्यामुळे त्या विहिरीमध्ये झाडी निर्माण झालेली आहे.
या किल्ल्याच्या बाजूलाच एका कॉर्नरमध्ये आमचे गोंड राजे बक वल्लीशाह उईके बख्त बुलंदशाह उईकेचा वंशज वलीशाह उईके यांचीही समाधी आहे आणि त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारला होता आणि म्हणून सध्या त्या ठिकाणी मुस्लिम लोक सध्या पूजा करत आहेत. एकीकडे भोसले, दुसरीकडे मुस्लिम, असं दोनही घराणे या ठिकाणी गोंड राजांचा नंतर गोंड राजांचा पराभव करून या ठिकाणी राज्य केलेलं आहे. हे याचे हे चिन्ह आहेत.
किल्ल्याचा जो मुख्य द्वार आहे तो आज सुस्थितीमध्ये आहे. संपूर्ण विटांनी बनलेला द्वार आहे. त्या द्वारेच्या वर चढण्यासाठी दोन्ही बाजूंना पायऱ्या आहेत. तर आतमध्ये पहारेकऱ्यांसाठी देवड्या म्हणजे छोटे छोटे खोल्या पण आहेत. तिथे पहारेकरी ते राहायचे आणि सोबत त्यांचा जो दारुगोळा आहे तो ठेवण्यासाठी सुद्धा त्या देवळांचा वापर व्हायचा आधी.
सानगडी इथला हा किल्ला आहे, गोंडकालीन किल्ला आहे हा. आणि नागपूरच्या बख्त बुलंदशाह उईके या राजांनी बांधलेली ही किल्ला आहे. इसवी सन सतराशे मध्ये रघुजी भोसले यांनी बख्त बुलंदशहाचा पराभव केला आणि हे किल्ला आपल्या नावे केलेला आहे, म्हणून त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केलेला आहे आणि तिथे भोसलेकालीन किल्ला के असं नाव दिलेलं आहे. पण ऍक्च्युली पाहता तर हे जे किल्ला आहे आपला सानगडी येथील, भंडारा जिल्ह्यातील सानगडी या ठिकाणचे हे किल्ला आहे सर्व, ते नागपूरचे जे नागपूर शहराला तयार करणारे, उभा करणारे बख्त बुलंदशाह उईके यांनी हे किल्ला बांधला होता. कधी काळी इथे तो येऊन राहायचा. त्याच्या कार्यक्षेत्रातला हा गोंड राजांचा गोंडकालीन किल्ला आहे, हे आपल्याला ओळखण्याची गरज आहे.
मध्य गोंडवानात चार मुख्य राज्य होते. उत्तरेकडे गडामंडला, दक्षिणेकडे चांदागड, पश्चिमेकडे खेरला व देवगड. देवगड साम्राज्याचा संस्थापक महापराक्रमी राजा जाडबा राजाला मानतात. त्यांनी पंधराशे ऐंशी मध्ये हरियागडवरून देवगडला गडाची निर्मिती करून आपली राजधानी तिथे हलवली.
जाडबानंतर दालशहा, कोकशहा, केशरीशहा आदी राजांनी देवगडवरून आपली सत्ता सांभाळली. पुढे बख्त बुलंदशहा उईके राजांनी देवगडच्या गा गादीवर सोळाशे अडुसष्टमध्ये बसला. त्यांनी सतराशे सहापर्यंत राज्य केले. बख्त बुलंदने नाग नदीवर बारा गावे एकत्र करून नागपूर शहर बसवले, म्हणून बख्त बुलंद शहा राजाला नागपूर शहराचा संस्थापक मानतात. त्यांनी आपल्या शासनकाळात डोंगरताल, शिवनी, अंबागड, छपारा, खटोलागड, सानगडी जमीनदारी आपल्या राज्यात त्यांनी जोडली. एक देवगडच्या राजांनी देवगड, खेरलागड, गाविलगड, हरियागड, पवनी, प्रतापगड, अंबागड आदी किल्ल्यांची निर्मिती त्यांनी केली. सानगडी सहानगड परगण्यात बख्त बुलंद राजाने सतराशे चारमध्ये जवळपास दीड एकरामध्ये आयताकृतीमध्ये एका किल्ल्याची निर्मिती केली. तोच किल्ला सानगडीचा किल्ला म्हणून आज ओळखला जातो. तो किल्ला गावाच्या जो तलाव आहे, तलावाच्याच काठावरील उंचवट्यावर त्या किल्ल्याची निर्मिती करून आपला विश्वासू सरदार राजखान याला तिथे किल्लेदार म्हणून नेमणूक केली. सानगडी किल्ल्याची आज मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. तटबंदीवरील बुरुज पूर्णपणे ढासळलेले आहेत. विटा मोठ्या प्रमाणात खचलेले आहेत. विहिरीमध्ये मोठ्या प्रमाणात झाडी आहे. गोंडकालीन ऐतिहासिक ठेवा आज नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. आज ग्रामपंचायत मार्फत किल्ल्याच्या आतमध्ये सुशोभीकरण केलेले आहे. पुरातत्व विभागाने सुद्धा सानगडी किल्ला या ऐतिहासिक वास्तूची दुरुस्ती करून हा ऐतिहासिक जो ठेवा आहे किंवा वास्तू आहे त्याचं जतन करणे आवश्यक आहे.
आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.